जिल्हा सामान्य रुग्णालयातील सीसीटीव्ही बंद असल्याने रुग्णालय प्रशासनाच्या कार्यप्रणालीवर प्रश्न. जिल्हा रुग्णालयातून विद्यार्थिनीची पर्स लंपास. नेहमीच नागरिकांसाठी चर्चेचा विषय ठरणाऱ्या जिल्हा सामान्य रुग्णालयात पुन्हा एकदा धक्कादायक प्रकार घडल्याची बाब पुढे आली. या रुग्णालयातून चक्क सीसीटीव्ही असतानाही चोरट्याने विद्यार्थिनीची पर्स चोरून नेली. संबंधित या प्रकरणी विद्यार्थिनीने वर्धा शहर पोलीस स्टेशन गाठून घडलेल्या प्रकाराची माहिती पोलिसांना दिली. त्यानंतर पोलिसांनी जिल्हा सामान्य रुग्णालयातील घटनास्थळाची पाहणी केली, पण या स्थळी असलेल्या सीसीटीव्ही कॅमेरा बंद असल्याचे थेट पोलिसांना सांगण्यात आल्याने रुग्णालय प्रशासन सीसीटीव्ही कॅमेराबाबत गंभीर नाही का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. विशेष म्हणजे या रुग्णालयात काहींकडून मनमर्जीचा सपाटा लावला जात आहे. अशातच रुग्णालयातील सीसीटीव्ही कॅमेरे बंद असल्याने चोरट्यांसह मनमर्जीचा सपाटा लावणाऱ्यांना पाठबळ मिळत आहे. जिल्हा शल्यचिकित्सक, जिल्हाधिकारी या प्रकरणी लक्ष घालतील का, याकडे साऱ्यांचे लक्ष लागले आहेत. सागर वैद्य, जिल्हा प्रतिनिधी, SAHASIK NEWS twenty four, Wardha.